गो. पहिला बॉल भन्नाट वेग, कमालीचा वेग मैदानाच्या आतमध्ये शुभ शुभम याचा पाहायला मिळालाय. काय सांगाल?
अगदी बरोबर आहे, शुभम सकपाळ यांनी प्रभावित केलेला आहे. वेग त्यांच्याकडे चांगला आहे, टप्पा देखील चांगला आहे आणि वेगवान पद्धतीचे बॉल सातत्यपूर्वक ते हाताळत आहेत आणि सातत्यपूर्वक रफ्तारचा राजा म्हणून देखील ते ओळखले जात आहेत.
The great player in action मध्ये शुभम ऑन the row ट्रॅकवरून निघाले आहेत भन्नाट वेगाने. हो हो यावेळी तेवढाच तोरकस प्रहार केलाय. डीप मध्ये प्रोडक्शन आहे. वन बाउन्स बॉल चाललाय सरळ सीमारेषे पार. मिळतील धावा चार.
पहिल्या बॉलवरती शुभम यांचा जलवा पाहायला मिळाला, परंतु दुसऱ्याच बॉलवरती के एस केचा बाहुबली विवेक शिंदे यांच्या माध्यमातून धमाका पाहायला मिळतोय. पहा, अंगावरती येणारा बॉल समोरच्या दिशेने खेळलाय. दोन क्षेत्ररक्षक बॉल अडवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु त्यांच्या आवाक्याबाहेरचा बॉल होता. बॉलने सीमारेषा गाठले. चार धावांसाठी चौकार आलाय. चार धावा धावफलकावरती.
पुढचा बॉल पुन्हा एकदा गोलंदाज शुभम. हो याही वेळी आक्रमण केले ऑन साईडला. क्षेत्ररक्षक आहे मात्र तो बनेल प्रेक्षक नाही, अडवलाय. एक कंप्लीट करत असताना दुसरीचाही प्रयत्न यशस्वी झालाय तुषार सर.
मैदानाच्या आतमध्ये विवेक शिंदे जबरदस्त फटकेबाजी करतोय. पहा, पहिल्या बॉलवरती चौकार आला, त्यानंतर तशाच प्रकारचा बॉल आला होता. यावेळेला लॉंग ऑन रिजन मध्ये खेळला, परंतु शेवटच्या क्षणी फिल्डिंग करत असताना काय एफर्ट्स पाहायला मिळत आहेत. फिल्डिंगचा दर्जा निश्चितपणे पाहायला मिळालाय. दोन धावा धावफलकावरती जोडल्यानंतर धावसंख्या जाऊन पोहोचले सहाच्या घरामध्ये.
पुढचा बॉल पुन्हा एकदा शुभम. हो यावेळी पहा बॅकवर्ड वरती गेले, पंच केला. बॉल चाललाय वन बाउन्स सीमारेषे पार. मिळतील धावा चार. आणखी एक कर्रारा प्रहार.
पहा, मैदानाच्या आतमध्ये अगदी दोन पाऊल पुढे आले होते. बॅटच्या चेहरा बॉलला दाखवला आणि पंच केलाय. बडे मैदान का बडा सरपंच मैदानाच्या आतमध्ये विवेक शिंदे पाहायला मिळतोय. जबरदस्त फटका.
बडे मॅच का बडा खिलाडी. मैदानाच्या आतमध्ये विवेक हा खेळाडू अगेन्स्ट शुभम. शुभमही कमी नाहीये. हो खोलवरचा बॉल आहे, अलॉंग the carpet क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी डीप मध्ये कॅरी करतील, थ्रो करतील. दरम्यान मात्र दोन धावा घेतल्या तुषार सर.
दोन धावा घेत असताना मात्र विकेटचं पतन होत आहे. अतिघाई संकटात नाही, फलंदाज बाद होताना पाहायला मिळत आहेत. कारण की
त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर खऱ्या अर्थाने कोपरखैरणे विभागामध्ये खऱ्या अर्थाने जर पाहिलं ना तर अनेक चांगली कामं ज्यांच्या माध्यमातून केली गेली आहेत. एक समाजाची भूमिका अतिशय जबरदस्त अशी व्यूहरचना ज्या व्यक्तिमत्वाने रस आखली आणि ज्या व्यक्तिमत्वाचा नेहमीच मार्गक्रमण आणि नामउल्लेख केला जातो ते रॉबिन शेठ मडवी यांचा अतिथी कक्षामध्ये आपण करत आहोत तो शुभ सन्मान. मायेचे उबदार शाल, प्रेमाचे पुष्पगुच्छ देऊन त्यांचा केला जातोय या स्पर्धेच्या दरम्यान शुभ सन्मान. सन्माननीय या गावचे प्रमुख मान्यवर आहेत, त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान केला जातोय. मायेचे उबदार शाल, प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन रॉबिन शेठ मडवी यांना या ठिकाणी सन्मानित केलं जात आहे.
येस, त्याचबरोबर खऱ्या अर्थानं कोपरखैरणे परिसरातील समाजसेवक युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय श्री रॉबिनदादा मडवी साहेब देखील या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनी देखील या स्पर्धेला शुभाशीर्वाद दिल्याबद्दल आम्ही त्यांचं मनसोक्त आभार मानत आहोत. जाऊया मॅचच्या दिशेने. आणखी एक मोठा फटका आलाय, अगदी संघर्षाचा आणि नशिबाचा चौकार आलाय फलंदाज विवेक शिंदेच्या बॅटमधून.
अर्थाने जर आपण पाहिलं ना तर इथे कुठेतरी क्षेत्ररक्षक सतीश यांची चूक राहिली आहे. ते पहिल्या क्षणी पाहता क्षणी पुढे आले, तदनंतर मात्र बॉल त्यांच्या मस्तक पे दस्तक देत असताना सीमारेषे पार गेला, चौकार आलाय.
सोळा धावा धावफलकावरती. बॉल क्रमांक तीन पुन्हा एकदा गोलंदाज विराज घेऊन गेलेत. विराजने देखील सकाळपासून प्रभावित केलेला आहे, परंतु विवेक शिंदे के एस केचा बाहुबली आहे. फायनलच्या मॅचमध्ये चांगली चमक दाखवताना पाहायला मिळतोय. सहा बॉलच्या पाठीमागे पंधरा धावा त्याच्या बॅटमधून आलेले आहेत आणि विवेक शिंदे यांच्यासाठी एक पारितोषिक आलंय, खास करून कास पठार परिसरातून हे पारितोषिक आलेलं आहे. दोन धावा धावफलकावरती जोडलेले आहेत आणि विवेक शिंदे यांनी सलग तीन षटकार मारले तर अमोल शेडगे मॅन फ्रॉम पारांबे, पारांबे गावचा एक स्टार खेळाडू, एक हजार रुपयांचं रोख कॅश प्राइज आहे विवेक शिंदे यांच्यासाठी. खास करून कास पठार विभागातून हे प्राइज आलंय. सलग तीन षटकारांसाठी एक हजार रुपयांचं प्राइज अमोल शेडगे यांच्या माध्यमातून.
अठरा धावा धावफलकावरती विराज गोलंदाजीच्या ट्रॅक वरतून पुन्हा एकदा निघाले आहेत. हो हो यावेळी शरीराचा वेध घेतलाय, बॉडी लाईनचा अटॅक मैदानाच्या आतमध्ये नॉन स्ट्राईकला विनायक आतुरतेने वाट पाहत आहेत. या मैदानाच्या आतमध्ये मोठा प्रहार त्यांनाही करण्याची एक निवडक मुभा मिळाली आहे. आपण पाहिलं ना तुषार सर, मैदानाच्या आतमध्ये आतापर्यंत अठरा धावा धावफलकावरती लगावल्यात. अंतिमचा एक बॉल,
शेवटचा बॉल एक प्रगतीपथावरती आहे. टार्गेट सेट करणारा हा बॉल असेल. अठरा धावा बनलेल्या आहेत. षटकार आला तर चोवीस, चौकार आला तर बावीस, दुहेरी आली तर वीस, परंतु शेवटच्या बॉलवरती किती धावा येणार? शेवटचा बॉल पुढे सरसावलेत, मोठा फटका केलाय, बिग हिट केलाय आणि पहिल्या डावातील सर्वाधिक लांब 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 लचक षटकार येतोय. लॉंग अँड स्ट्रॉंग विवेक शिंदेच्या बॅट मधून आलाय एक लाजवाब अप्रतिम षटकार.
कमालीचा प्रहार, स्टेप आउट झाले. तदनंतर मात्र आपल्या फॉलो थ्रू मध्ये हा बॉल कॅरी करत असताना जर पाहिलं ना तर त्यांच्या रिधम मध्ये आला आणि रिधम मधून हा बॉल ज्या पद्धतीने त्यांनी डिस्पॅच केलाय ना, सहा धावांची मोहर उठवली आहे. एखाद्या राजाने आपल्या राजधानीमध्ये खऱ्या अर्थाने आपली प्रतिज्ञापत्र आणि त्याच्यावरती जसा शिक्का ठोकावा ना तसा हा सहाचा शिक्का या फलंदाजाने ठोकलाय. धावसंख्या चोवीस. आता येणाऱ्या दहा बॉलमध्ये तुम्हाला बनवायचे आहेत पंचवीस. चला स्पीड अप घ्या टीम.
चला घाई करा, विनंती असेल लगोलग क्षेत्ररक्षण सजावून घ्या. Rule Vaibhav Rule team, Ahir N K C C team batter मैदानाच्या आतमध्ये लगोलग पाठवा.
चला, पूर्वार्ध खेळ समाप्त झालाय. उत्तरार्ध खेळाला होते सुरुवात. श्री जननी भवानी माता क्रिकेट क्लब खांबील चोरगे आयोजित आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस वर्ष क्रमांक दहा पाहायला मिळत आहे. याचसाठी केला होता अट्टास, शेवट व्हावा गोड, आणि आज खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा शेवट गोड होताना पाहायला मिळतोय. परंतु आज की शाम किसके नाम होणार ते पाहायचं असेल ना तर या वेळेला तुम्ही ट्वेंटी टू या टेनिस क्रिकेट लाईव्ह वाहिनीशी जोडून राहा. मैदानाच्या आतमध्ये आता पाहू शकाल पंचवीस धावांचं टार्गेट आहे. येणारे बॉल आहेत दहा, दहा बॉल पंचवीस धावांची आवश्यकता. ज्या ज्या मान्यवरांनी आम्हाला या स्पर्धेच्या दरम्यान आर्थिक पाठबळ दिलेलं आहे त्या सर्व मान्यवरांचं आम्ही आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीसच्या वतीनं सर्वांचं मनपूर्वक आभार मानत आहोत. खऱ्या अर्थानं या स्पर्धेसाठी विशेष सहकार्य माननीय श्री चंदनदादा सुनीता राजाराम चव्हाण यांचं देखील विशेष सहकार्य लाभलेलं आहे. संजीव बाबा गायकवाड यांचं देखील विशेष सहकार्य लाभलेलं आहे. या सर्वांचं मनापासून आम्ही आभार मानत आहोत. त्याचबरोबर या स्पर्धेच्या माध्यमातून आम्हाला आदरणीय श्री रवींद्र बाबाजी म्हात्रे पूर्व नगरसेवक मोलाचे सहकार्य लाभलेलं आहे, त्यांचाही मनापासून आभार. अजितदादा सकपाळ समाजसेवक उद्योजक, संदीपदादा म्हात्रे समाजसेवक, शंकरराव मोरे माजी नगरसेवक, आशाताई कदम, शैलेश श्रीकांत कदम, सुभाष शेठ कदम, संजय दादा शेलार, संजयजी उतेकर साहेब, डॉक्टर प्रमोद शेलार यांचे आम्ही मनापासून आभार मानत आहोत. आणि पुन्हा एकदा जाऊया मॅचच्या दिशेने. मॅचला होते सुरुवात. पूर्वार्ध खेळ समाप्त झालाय, उत्तरार्ध खेळाला होते सुरुवात. येणारे बॉल दहा, दहा बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत पंचवीस धावा.
पंचवीस धावांचं टार्गेट मैदानाच्या आतमध्ये रुळे वैभव रुळे या संघाने ठेवलंय. सिद्धेश आणि मंगेश ही जोडी या टार्गेटकडे नक्कीच पोचू शकते, त्यामध्ये दुमत नाहीये. चर्चा राहिली आहे ना, सातत्याने न-, नऊ वर्ष ज्या व्यक्तिमत्वाने या स्पर्धेला पारितोषिकांची भरघोस अशी उधळण केली ते आमचे रवींद्र बाबाजी म्हात्रे साहेब यांचं नेहमीच प्राधान्य राहिलंय. अरुण कदम आणि त्यांच्यावरती असलेले विशेष प्रेम, त्यांच्या ग्रामस्थांवरती असलेलं प्रेम. Let's play हा कॉल आलाय. पहिल्या इनिंगचा खेळ संपलाय, सेकंड इनिंगकडे वळालोय आपण. हेमंत शिंदे याच्या अगेन्स्ट सिद्धेश सकपाळ. पहिला बॉल, here we go. पदलाली त्याचा उपयोग, त्याच्यावरती प्रहार, चेंडू सीमा रेषे पार. हो मैदानाच्या आतमध्ये आग का गोला उछल कर बोला, हा आहे षटकार, राचा टोला, मॅक्सिमम ह्यूज षटकार.
पहिल्याच बॉलवरती सिद्धेश सकपाळ यांचा दानपट्टा पाहायला मिळालाय. पहिल्याच बॉलवरती धूमधडाका पाहायला मिळालाय. विवेक शिंदेने जी बॅटिंग केली ना त्याला प्रत्युत्तर देत असताना सिद्धेश सकपाळ देखील पाहायला मिळत आहेत.
पुढचा बॉल, अजून एक मोठा प्रहार आहे. क्षेत्ररक्षक आहे तो बनेल प्रेक्षक, क्षेत्ररक्षक येईल, झडप मारेल. दरम्यान काय घडलंय, एफर्ट्स कमालीचे पाहायला मिळालेत. क्षेत्ररक्षण अव्वल दर्जाचं पाहायला मिळालं. दोन धावा अंकित केल्यात.
कंप्लीट इथे तुषार सर दोन धावा अडवल्या.
काय फिल्डिंगचा दर्जा पाहायला मिळालाय. दोन क्षेत्ररक्षक अगदी बॉल अडवण्याचा प्रयत्न पहा अगदी जीवाच्या आतंकाने करत होते. बाउंड्री लाईन जवळ अगदी बॉल आतमध्ये ढकललाय. आपल्या टीमसाठी दोन धावा देखील वाचवल्यात आणि फिल्डिंगच्या जोरावरती देखील तुम्हाला मॅचेस जिंकता येतात. विवेक शिंदे यांची जंप काय लाजवाब राहिले.
अप्रतिम. तदनंतर मात्र पहा सिद्धेश मैदानाच्या आतमध्ये. असं म्हटलं ना, पैज जर लावायची असेल तर स्वतः सोबत लावा. मैदानाच्या आतमध्ये इतिहास घडला जाणार आहे. आज कोण कोणाशी कशी पैज लावतोय. येणारे बॉल आठ, सतरा धावांची गरज आहे. आठ बॉल सतराची मॅच. सिद्धेश आणि मंगेश ही जोडी. कानमंत्र घेतलाय, वेट घेतलाय, टाइम घेतलाय. अंधारामध्येही अफलातून अशी सूर्याने डोंगराच्या आड छावणी टाकली आहे, तरी देखील हे खेळाडू आज स्मिथ लाईट वरती. खऱ्या अर्थाने आपण जर पाहिलं ना तुषार सर, फार मोठी इनिंग इथून तुम्हाला खेळावी लागेल. जय आणि पराजयामधलं अंतर आहे हे शेवटचे आठ बॉल.
अगदी बरोबर आहे. पुढचा बॉल, हो यावेळेला पहा बॉलला उचललाय आणि पहा काव कॉर्नर रिजन मध्ये कॅच ड्रॉप झाली की काय, परंतु काय घडलंय, कॅच पकडली की काय, हो की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. परंतु पंचांचा इशारा अजूनपर्यंत आमच्यापर्यंत आलेला नाहीये. नक्की काय घडलंय या मॅच मध्ये आणि या बॉलवरती. येस, विकेटचं पतन. खूप चांगली कॅच पकडलेली आहे. असं म्हटलं जातं ना, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद, मेहंदी रंग लाती है सूखने के बाद और गेंदबाज को मजा आता है विकेट मिलने के बाद. मैदानाच्या आतमध्ये विकेट मिळाले आणि आता पहा गोलंदाजाचा आत्मविश्वास इथे वाढलेला असेल. परंतु सिद्धी सकपाळ यांनी चांगला फटका खेळला होता, परंतु एलिव्हेशन थोडंसं कमी पाहायला मिळाले शैलेश सर.
नक्कीच अतिशय सुंदर फटका खेळला होता, एलिव्हेशन मिळालं नाहीये. सिद्धेश यांनी पहिली मॅच जी आहे ती अतिशय स्टार्टअप करून दिलाय. इंजन स्टार्ट केलंय, आता ऍक्सिलेटरवरती पाय द्यायचा आहे.
आणि गाडी मेगा हायवेला लावायची आहे आणि सुसाट वेगाने धावायचं आहे.
येस, आपण जर पाहिलं तर पुणे एक्सप्रेस खऱ्या अर्थाने सगळ्यांना फेमस आहे आणि त्याच एक्सप्रेसच्या गाडीवरती आता तुम्हाला पळायचं आहे. हेमंत शिंदे हे गोलंदाजीच्या ट्रॅकवरती पाहायला मिळालेत आणि बॅटर येथील इंट्रोडक्शन मध्ये नाव आहे राजेश सकपाळ. राजेशकडे नजरा वळवल्या गेल्यात मैदानाच्या आतमध्ये. राजेश, हेमंत आणि राजेश यांच्यामधले हे वॉर. पदलालित्याचा उपयोग केलाय. त्यानंतर मात्र बॅटची top edge behind the wicket declare zone मध्ये ही धाव. एक धाव इथे अंकित केले. या ओव्हरचा अजूनही एक बॉल येणं शिल्लक आहे. म्हटलं ना सर, आता येणारे बॉल सात बनवायचे सोळा.
सहा बॉलच्या पाठीमागे सोळा धावांची आवश्यकता आहे, परंतु गोलंदाजाची कमाल काय केले जाते रुळे वैभव रुळे टीमच्या माध्यमातून. पहिलं षटक हेमंत शिंदे घेऊन आलेले आहेत. जम्बो सर क्रिकेटचा प्रचंड अनुभव ज्यांच्या गाठीशी आहे ना आणि पो पन्नासी ओलांडून जरी गेला असला ना वय वर्ष तरी देखील खूप चांगली गोलंदाजी ते करतायत. आणखीन एका विकेटचं पतन होतंय की काय पाहणं गरजेचं असेल, परंतु यस विकेटचं पतन आणि राजेश देखील माघारी परतलेले आहेत. दोन धक्के लागलेत अहिर एन के सी सी टीमला. आता येणारे बॉल पाच आणि पाच बॉलच्या पाठीमागे विजयासाठी बनवायचे आहेत तब्बल सोळा धावा.
पाच सोळाची मॅच, पाच सोळा धावा तुम्हाला बनवायच्या आहेत. पाच बॉल सोळाची गरज आहे. हाय व्होल्टेज मुकाबला मैदानाच्या आतमध्ये. पहा, आयुष्य असो किंवा क्रिकेटचं मैदान, असं म्हटलं जातं ना की ज्यावेळी समोरचा बादशाह काढेल त्याच वेळी तुम्ही तुरुपचा एक्का काढा. आता इथून पुढे तुरुपचा एक्का कोण काढेल हे पाहावं लागेल, गोलंदाज की फलंदाज यांच्यामधलं हे वर. इथून पुढे येणारे पाच बॉल सोळाची गरज. मॅच थोडीशी क्रिटिकल सिच्युएशन मध्ये आहे, मात्र गोलंदाजीच्या ट्रॅकवरती आपल्याला गोलंदाज पाहायला मिळाला विवेक शिंदे. पाच सोळा बनतील का हा एक प्रश्न आहे तुषार सर.
क्रिकेटचा खेळ आहे, पाच चेंडू मागे सोळा धावा बनू शकतात, कित्येक वेळा आपण पाहिलेलं आहे, परंतु आज या अंधाऱ्या रात्रीमध्ये गोलंदाजाला तारे दाखवायचे असतील ना तर पाच बॉलच्या पाठीमागे सोळा धावा बनवाव्या लागतील. स्ट्राईक एंडला जर आपण पाहिलं ना तर मंगेश सकपाळ आहे, डावखुरे हाताचे, त्यांच्याकडे ती ताकद, त्यांच्याकडे धमक, त्यांच्याकडे ती ॲबिलिटी आहे, कारण सकाळपासून या खेळाडूने मात्र चांगला खेळ साकारलाय. परंतु महत्वाच्या मॅचमध्ये पहिलाच बॉल विवेक शिंदे घेऊन निघालेत. पहिल्याच बॉलवरती पुढे आले होते, पायांचा वापर केलाय, चेंडूला पाठवलाय, काऊ कॉर्नर रिजन मध्ये एक धाव कंप्लीट केले. नॉन स्ट्राईक एंडला फेकी जरूर केले, परंतु पहा दोन्ही खेळाडू एकाच एंडला, विकेटचं सॅक्रिफाईस केलं जात आहे. फलंदाज बाद होताना पाहायला मिळतोय विशाल.
नक्कीच आपण जर पाहिलं ना तर कुठेतरी मिसअंडरस्टँडिंग पाहायला मिळालं. संध्याकाळचा काळोखी रात्र आणि या अंधाराचा पुरेपूर फायदा घेण्याचा प्रयत्न राहिला होता, मात्र चतुर आणि चाणक्ष राहिले क्षेत्ररक्षक, त्यांनी ॲक्युरेट थ्रो केला, त्यानंतर बॅकअपही फार सुंदररित्या आणि रनआउटच्या स्वरूपामध्ये फलंदाज बाद झाले. येणाऱ्या काळामध्ये नाईटच्या स्पर्धेतही आपल्याला पाहायला मिळतील. अजून तो मोसम तयार होण्यासाठी थोडासा वेळ घ्यावा लागेल. येणाऱ्या काळामध्ये पाहूया एखादी Premier league आपल्याला नाईटच्या स्पर्धा पाहायला मिळतात. चर्चा होईल तुषार सर.
निश्चितपणे, कारण स्पर्धा अनेक असोसिएशनच्या थोड्याशा लेट पाहायला मिळालेल्या आहेत, कारण अवकाळी पाऊस पडला, त्यानंतर स्पर्धा थोड्याशा लेट होताना पाहायला मिळते. आता तीन बॉल पंधरा धावांची आवश्यकता. स्विंग अँड मिस, बॉल जास्तीचा काही दिसलेला नाहीये फलंदाजाला, परंतु बायच्या स्वरूपामध्ये एक धाव मिळालेली आहे. आता येणारे बॉल दोन आणि दोन बॉलच्या पाठीमागे बनवायचे आहेत चौदा धावा.
माफ करा, तीन बॉल आणि चौदाची गरज आहे. हो, यावेळी हलक्या हाताने खेळून काढलाय. चिगी सिंगल. तुषार सर इथून पुढे दोन तेरा.
दोन तेराची मॅच आहे. खरं तर आता जो संघ नशीबवादी होता तो संघ आता प्रयत्नवादी होईल आणि जो संघ प्रयत्नवादी होता तो संघ आता नशीबवादी होईल. एखादा खराब बॉल पुन्हा एकदा मॅचमध्ये टर्निंग पॉईंट घडवू शकतो, परंतु विवेक शिंदे मैदानाच्या आतमध्ये जर फलंदाजाच्या प्रेमामध्ये पडला ना तर निश्चितपणे एखादा खराब बॉल येऊ शकतो. दोन तेराचं इक्वेशन. आणि इथे पहा खराब बॉल आलाय. मी म्हटलं होतं गोलंदाज फलंदाजाच्या प्रेमात पडला तर असं घडू शकतं आणि खरोखर गोलंदाज फलंदाजाच्या प्रेमात पडलाय. आता दोन बॉल बारा धावांची आवश्यकता, मॅच जिवंत.
पंचांचं हेलिकॉप्टर ही मैदानाच्या आतमध्ये फिरलंय, म्हणजे मुभा आहे तुम्हाला. मॅच जिवंत केली आहे, मॅचकडे आता जान आली आहे. हो, आई जननी भवानी माता चषक अंतिमचा हा सामना पाहायला मिळालाय. विवेक निघाले, दोन बॉल बाराची गरज. समोर मंगेश प्रहार चढवण्याचा प्रयत्न आहे. काय घडलंय? पंचांकडे नजरा वळवल्या गेल्यात. काय कॉल येतोय? Dot ball. Tushar sir
dot बॉलची काही काळासाठी मात्र मॅच जिवंत झाली होती, परंतु विवेक शिंदे यांनी हा बॉल डॉट टाकला. आता एक बॉल बारा धावाची आवश्यकता. आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक दहाचा चॅम्पियन संघ बनलाय रुळे वैभव रुळे संघ. हार्दिक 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 अभिनंदन. द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलाय Ahir N K C C टीमनं आणि तृतीय क्रमांकाचा मान पटकवलाय झोळाई कुमटे टीमने. तिन्ही संघांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. कोयना सोळशी कांदाटी क्रीडा प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत श्री जननी भवानी माता क्रिकेट क्लब खांबील चोरगे आयोजित आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक दहाचा अगदी दोन दिवसाचा हा रंगरंगोटी सोहळा तुम्हाला अनुभवायला पाहायला देखील मिळाला. खूप चांगल्या पद्धतीचं क्रिकेट इथं अनेक प्रेक्षकांना पाहायला मिळालं आणि खेळायला देखील मिळालेलं आहे. आणि खरोखर वाखडण्याजोगं आयोजन खांबील चोरगे या टीमच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर कोपरखैराणे परिसरातील आमचे मित्र आदरणीय श्री विजयदादा आवळे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्याचबरोबर वरकडे हाडवैद्य आणि कोपरखैराणे परिसरातील युवकांचे प्रेरणास्थान आदरणीय श्री नितीनदादा काकडे साहेब यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचं आम्ही आई जननी भवानी माता चषक दोन हजार पंचवीसच्या वतीनं आणि खांबील चोरगे टीमच्या आणि ग्रामस्थ मंडळ खांबील चोरगे यांच्या वतीनं सर्वांचं सहर्ष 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 स्वागत करीत आहोत.
खरं तर खूप चांगलं आयोजन या स्पर्धेच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. आज खऱ्या अर्थानं मला पर्व क्रमांक दहाचा देखील घटक बनवला, मला समालोचनासाठी संधी दिली, त्याबद्दल मी अरुणभाई कदम आणि संपूर्ण ग्रामस्थ मंडळ खंबील चोरगे यांचं मी मनापासून आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि इथून पुढे अगदी पारितोषिक वितरणाचा कार्यक्रम आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचा यथोचित मान सन्मान करण्यासाठी मायक्रोफोनवरती निश्चितपणे येतील आमचे मित्र व्हॉइस ऑफ पश्चिम महाराष्ट्र, व्हॉइस ऑफ सातारा, सातारा जिल्ह्यातील देवळी गावातील एक गोड आवाज शैलेजी जाधव सर यांच्या वाणीतून ऐकूया पुढील कार्यक्रमाची रूपरेषा. Thank you so much.